Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tisaraṇagamanaṃ sampuṇṇaṃ.
Āma bhante. जय म्हणा. तथागत भगवान बुद्ध की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, तथागत भगवान बुद्ध की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, आंबेडकर की. भिक्षू संघाचा विजय असो. तथागत भगवान बुद्ध की, तथागत भगवान बुद्ध की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, तथागत भगवान.
अजय सर, काय सांगाल? खरं तर उद्या बाबासाहेबांची जयंती आहे आणि बाबासाहेबांचा पुतळा आपण जर ही संकल्पना डोक्यात आली तर चौकात असतो, नगरात असतो, पण आपण घरावरतीच पुतळा लावण्याचा प्रयत्न म्हणजे लावलाच आहे.
हो. हो.
तर कुठून ही संकल्पना सुचली? पुतळ्याचं आकारमान काय आहे आणि कोण प्रेरणा होती यामागची?
पुतळ्याचा आकारमान आहे हा 7 फुटाचा. ह्या मागे प्रेरणेमागे बाबासाहेबांनी आमच्यासाठी एवढं काय केलं आहे की त्यातून आम्ही काहीतरी बाबासाहेबांसाठी करावं आणि ह्या हेतूने त्यांच्या प्रेरणा सगळ्यापर्यंत जाव्या. बाबासाहेब काय ते सगळ्यांना माहीत नाही अजून, तळागाळातल्या लोकांना अजूनही बाबासाहेब काय ते समजलेलं नाही आहे. त्यांचा समजवायचा आम्ही प्रयत्न करतो, बाबासाहेबांच्या उद्धारांचा प्रयत्न करतो. समानतेसाठी बाबासाहेबांनी आज आमच्यासाठी जे दिलं आहे, जे मी थांबलेली जागा आहे, जे मला घर मिळालं, हे बाबासाहेबांच्या पुण्याईने आहे. आज जे मी तुम्हाला बोलतोय तो बोलण्याचा हक्कही मला बाबासाहेबांनी दिला आहे. गाव गोंडाबाहेर आपलं घर असलेलं, गावाच्या बाहेर असलेलं माझं वास्तव्य बाबासाहेबांनी शहरात आणून मला बनवून इमारत राहून देण्याचा तो मला संकल्प मिळाला त्यांच्या हातून आणि त्यांच्या सहीमुळे आणि त्यांच्या उद्धारांमुळे आणि त्यांच्या प्रयत्नातून, त्यातून आम्ही हे साध्य केलेलं आहे. त्यामुळे बाबासाहेबांना आम्ही दिलेली एक जयंतीविषयी मानवंदना आहे.